गिरे तो भी टांग ऊपर अशा प्रकारचे विरोधक आहेत. हे निराश झालेले लोक आहेत, लोकशाहीवर विश्वास नसलेले लोक आहेत.
पहिला तुमच्या स्वागताकरता बत्तीस वर्षापासूनची राजकीय कारकीर्द, जोरदार जंगी स्वागताची संपूर्ण तयारी झालेली आहे नागपुरात.
नाही, अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच माझ्या जन्मभूमीत आणि कर्मभूमीत येतो आहे. साहजिकच नागपूर माझा परिवार आहे, त्यामुळे माझ्या परिवाराकडनं होणार आहे स्वागत.
आज मंत्रिमंडळासाठी विस्तारासंदर्भातली बरीच नावं समोर आलेली आहेत, काय सांगाल?
सगळी नावं तुमच्याकडे आलेलीच आहेत, आता नव्याने मला काय मागताय? सगळी नावं तुम्हाला माहिती आहेत. चार वाजता शपथविधी होणार.
देवेंद्र, हिंदी में जानना चाहेंगे, आज मंत्रिमंडल का विस्तार है, क्या कहेंगे इस बारे में? सर,
ये मंत्रिमंडल का विस्तार चार बजे होने वाला है और उसमें तीनों पार्टियों के जो मंत्री हैं और राज्य मंत्री हैं वो शपथ लेंगे.
सर, एकीकडे तुम्ही शपथविधी होतोय, दुसरीकडे ईव्हीएम संदर्भात विरोधक आक्रमक झालेले पाहायला मिळतात. ईव्हीएम संदर्भात रॅली आहे ते नागपुरात काढणार का?
गिरे तो भी टांग ऊपर अशा प्रकारचे विरोधक आहेत. हे निराश झालेले लोक आहेत, लोकशाहीवर विश्वास नसलेले लोक आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान तयार केलं त्या संविधानाने तयार केलेल्या निवडणूक आयोगावर यांचा विश्वास नाही, सुप्रीम कोर्टावर यांचा विश्वास नाही, आरबीआय वर यांचा विश्वास नाही, सीएजी वर यांचा विश्वास नाही. त्यामुळे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान नाकारणारे हे लोक आहेत.
देवेंद्र.